हॅलो फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. लाल माठाची भाजी आवडते का कोणाला? आज आपण लाल माठाची भाजी करतो. ही भाजी रक्तवाढीसाठी खूप उपयुक्त असते. हे बघा, ही भाजी मी मस्त धुवून निथळून घेतली. फक्त पानं पानं घेतले, बिलकुल देठं घेतली नाही त्याची. हे बघा, तर ही भाजी बारीक आपण चिरून घेऊ. त्यासाठी बघा, कांदा चिरला आहे मी, लसूण चेचून घेतला आहे, दोन तीन मिरच्या. ही भाजी मी चिरून घेते, बारीक चिरून घेते. तोपर्यंत इकडं कढई तापायला ठेवली. चिरून घेतली भाजी मी. आता कढईत करायला घेऊ भाजी ती. ही भाजी दिसते अशी, कोणती पालेभाजी करताना आपल्याला दिसते जास्त, पण होते थोडीशी. त्या हिशोबानेच आपण मीठ वगैरे घालायला पाहिजे जरा. थोडंसं जिरं घालायचं, कांदा पण घातला. आपण इतर भाज्या करतो, मेथीची भाजी वगैरे, शेपू मेथी करतो, तशीच ही भाजी करायची. पण ही भाजी रक्तवाढीसाठी खूप उपयुक्त असते. कुणाला आवडते, कुणाला नाही आवडत, पण शक्यतो खावी ही भाजी. थोडासा कांदा लाल होऊ द्यायचा आणि मग भाजी टाकायची. मीठ घालते मी त्यात, पण मीठ जरा सांभाळूनच घालायला लागतं, कारण ती भाजी अगदी थोडी होती. थोडी थोडी करून टाकायची, म्हणजे मग ते मीठ एक जीव होतो. थोडी थोडी टाकली भाजी म्हणजे मग ते मीठ बरोबर एक जीव होतं. पाणी सुटतं ह्या भाजीला, चांगली वाफवून घ्यायची.
हे बघा, भाजी होत होत आली, चांगली झालीच म्हणायची. आता आपण याच्यात थोडंसं जाडसर शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. भाजी होत आल्यावर टाकायचं, नाही तर मग त्याचा लगदा होतो भाजीचा जरा जास्त. हे बघ, किंचित जाडसर. हो, चांगली होते ही भाजी, चवीला पण चांगली असते. कशी वाटली लाल माठाची भाजी कमेंट. बघा, ही भाजी झाली, कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, मस्त अशी भाजी झाली आपली.